नमस्कार. 23 एप्रिल 2017 रोजी आम्ही पुण्यातील पिंपरी चिंचवड या ठिकाणी Maharashtra तील पहिला उद्योजकता विकास शिबिराचा कार्यक्रम घेतला. Maharashtra तल्या गडचिरोलीपासून, चंद्रपूरपासून ते वसई विरारपासून ते कोल्हापूरपर्यंतच्या अनेक नवोदित उद्योजक आणि तरुण मित्रमंडळींनी याचा लाभ घेतला. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला आपल्याला हेच आवाहन करायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नोकऱ्या मिळणं हे शक्यता खूप धूसर होत चाललेली आहे. त्याच्यामुळे आणखी काही पिढ्या आपल्या नोकरीची वाट बघण्यात वाया घालवण्यापेक्षा आपण स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. गरज आहे ते आपल्याला फक्त या विषयाचे शिक्षण देण्याची, शास्त्रशुद्ध शिक्षण मिळण्याची. शाळा कॉलेजांमध्ये मुलांना डिग्री दिली जाते, पण उद्योगधंदा व्यवसाय कसा करावा याचं शिक्षण प्रशिक्षण अजिबात दिलं जात नाही आणि म्हणून या देशामध्ये उद्योगधंदा करण्याकडे कल खूप कमी आहे आणि तो कल वाढला पाहिजे. शाळांमध्ये आणि अभ्यासक्रमामध्ये उद्योजक कसं व्हायचं, एक उद्योजकाची नजर कशी असते आणि उद्योजकांनी नवीन नवीन बाजारपेठा कशा तपासल्या पाहिजेत, नवीन नवीन व्यवसाय कसे हाताळले पाहिजेत, नवीन धंद्यांचा शोध कसा घेतला पाहिजे, ही जी जिज्ञासू वृत्ती विद्यार्थ्यांमध्ये तयार करायला पाहिजे, त्यामध्ये कुठेतरी इथला शिक्षणक्रम, अभ्यासक्रम, इथले विद्या शिक्षक हे कमी पडत असावेत आणि म्हणून या देशामध्ये उद्योजक खूप कमी तयार होतात. जर उद्योजक या देशामध्ये कमी झाले तर साहजिकच या देशामध्ये नोकऱ्यांची निर्मिती सुद्धा कमी होणार. त्यामुळे जर आम्हाला या देशामध्ये नोकऱ्यांची संख्या वाढवायची असेल तर त्याला एकच राजमार्ग आहे आणि तो म्हणजे आम्हाला उद्योजकांची संख्या वाढवावी लागेल. आणि ही उद्योजकांची संख्या वाढवावी यासाठी आम्ही Maharashtra भर उद्योजकता विकास शिबिरं घेत आहोत. ज्या ज्या लोकांना आपापल्या जिल्ह्यांमध्ये अशा प्रकारची सामाजिक बांधिलकीतून उद्योजकता विकास शिबिरं घ्यायची असतील अशा लोकांनी त्या त्या जिल्ह्यामध्ये एखादा चांगला हॉल बुक करावा, चांगलं नियोजन करावं, 1000-2000 लोक तरुण येतील अशी व्यवस्था करावी. 1-2 तासामध्ये आम्ही त्यांना उद्योगधंद्याचा बेसिक कोर्स देण्याची तयारी ठेवतो. या संदर्भामध्ये आम्ही जर तुम्ही सामाजिक भावनेतून हा कार्यक्रम करणार असाल तर आम्ही सुद्धा मानधन घेणार नाहीये. आम्ही या विद्यार्थ्यांना बेसिक कोर्स देऊन उद्योगधंद्याकडे वळण्याचं एक सुरुवात करून देऊ, त्यांना आम्ही तशा प्रकारची प्रेरणा देऊ आणि त्यानंतर त्यांनी जर उद्योगधंदा सुरू केला तर पुढे तो उद्योगधंदा चालवत असताना काही अडचणी आल्या, काही समस्या आल्या, काही प्रश्न उभे राहिले तर त्यासाठी सुद्धा बाजारात जे काही तज्ज्ञ लोक आहेत किंवा आम्ही स्वतः आहोत, आम्ही सगळे लोक यांना मार्गदर्शन करून उद्योगधंद्याचा A to Z अतज्ञ असा सर्व प्रवास या तरुण होतकरू विद्यार्थ्यांना करण्यासाठी आम्ही भाग पाडू. त्यांना आम्ही सर्वतोपरी मदत करू. कुठलाही धंदा उभा करण्यासाठी पैसा लागतो अशी चुकीची तुमची समज असेल, कुठलाही उद्योगधंदा करण्यासाठी पहिला अक्कल लागते आणि ती अक्कल देण्याचं काम किंवा ते ज्ञान देण्याचं काम आम्ही करणार आहोत. जर आपल्याला असं वाटत असेल की आतापर्यंत सर्व जातीच्या सर्व धर्माच्या लोकांनी मोर्चे काढून झाले पण कुठल्याही मोर्चाला ठोस असं आश्वासन कुठलंही सरकार देऊ शकलेलं नाही, कारण सरकारकडे नोकऱ्या नाहीत आणि भविष्यामध्ये सुद्धा त्या तयार होण्याची शक्यता खूप कमी आहे. तरी ही बाब गांभीर्याने घेऊन ज्यांना ज्यांना वाटतं की हा भारत पुढे जावा, हा Maharashtra पुढे जावा, त्या सर्व लोकांनी या प्रश्नाचं गांभीर्य लक्षात घेऊन पुढे होणाऱ्या दंगली आणि पुढे होणाऱ्या जातीय मारामारी टाळण्यासाठी आपण जास्तीत जास्त रोज हातांना काम दिलं तरच ते पुढे जाऊ शकतील, अन्यथा रिकामे हात हे कुठेतरी मारामाऱ्यामध्ये गुंतले जातील आणि कुठेतरी ह्या देशाचं खूप मोठं नुकसान होईल. तर जर आपण सच्चे देशभक्त असू, जर आपल्याला खरोखर या Maharashtra बद्दल आस्था असेल, जर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार मान्य असेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जसा Maharashtra समृद्ध, सुखी आणि शांततामय होता असा पुन्हा Maharashtra आपल्याला निर्माण करायचा असेल, शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबवायच्या असतील आणि नवीन विद्यार्थ्यांना जर आम्हाला भवितव्य द्यायचं असेल तर आम्ही अशा उद्योजक शिबिरांना पाठबळ दिलं पाहिजे. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची उद्योजक शिबिरं आम्ही मोठ्या संख्येने लावायला पाहिजेत. आपण ज्या ज्या ठिकाणी आम्हाला बोलवताल आम्ही त्या ठिकाणी आमचा वेळ बघून, आमची परिस्थिती बघून आपल्याला वेळ देण्याचा नक्की प्रयत्न करू. तेव्हा आपण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आम्हाला 9860601250 या नंबरवरती संपर्क करून त्याबाबतची आम्हाला माहिती द्या. मग आपण सगळ्या वेळेचा आणि काळाचा सगळा ताळमेळ घालून जिल्हावाईज अशा प्रकारची शिबिरं घेऊ. नोकरीसाठी आणखी 2-4 पिढ्या न थांबता आपल्याला सर्वात जवळचा राजमार्ग, लगेच रिझल्ट देणारा मार्ग म्हणजे हे उद्योजकता प्रशिक्षण शिबिर आहेत. आणि म्हणून जास्तीत जास्त लोकांनी अशा शिबिरामध्ये भाग घेतला पाहिजे. आणि उद्योगधंदे नेमके कसे केले जातात हे आपण व्यवस्थित समजून घेतलं पाहिजे. आपल्या पुढच्या पिढ्यांना जर भविष्य द्यायचं असेल तर नोकरीतून ते शक्य नाही, कारण आपण किती शिक्षण घेतलं तरी 60व्या वर्षी रिटायर होणार आहे आणि परत आपल्या मुलांना 30 वर्षे शिक्षण घ्यावं लागेल आणि 30 वर्षे शिकून पण जर ती डिग्री काही कामाला आली नाही तर आपलंही आयुष्य बर्बाद झालं, आपल्या मुलालाही आपण करिअर देऊ शकलो नाही, अशा प्रकारची अवस्था होऊ शकते. आणि म्हणून जेवढं जमेल तेवढं शिक्षण नक्की द्या, जेमतेम शिक्षण जमेल तेवढं शिक्षण जरूर द्या, पण त्या शिक्षणाला व्यावहारिक ज्ञानाची सुद्धा जोड असेल तरच ते शिक्षण फलद्रूप होईल. आणि म्हणून अशा प्रकारे विद्यार्थ्यांना अगदी वयाच्या 15व्या वर्षापासून जर छत्रपती Shivaji Maharaj वयाच्या 15व्या वर्षी स्वराज्य स्थापन करतात तर आम्ही आमच्या मुलांना 15 वर्षाचे असताना उद्योगधंद्याचं ट्रेनिंग का देऊ नये? आम्ही आमच्या मुलांना उद्योगधंद्यासाठी का प्रेरित करू नये? आम्ही थोडंफार खर्च करून, थोडाफार त्यांना प्रोत्साहन देऊन, थोडाफार त्यांना पाठबळ देऊन आम्ही जर उद्योगधंद्यामध्ये उतरण्यासाठी प्रेरणा दिली तर नक्कीच ही होतकरू मुलं उद्या भारताचे JRD Tata होतील, गोदरेज होतील, अंबानी होतील आणि टाटा होतील, गोदरेज होतील. अशा प्रकारचं पाठबळ आपण आपल्या लोकांना दिलं पाहिजे आणि Marathi उद्योजक टाटा बिर्ला अंबानीचा तोडीस तोड निर्माण करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आपली तशी कोणाची स्पर्धा असता कामा नये, परंतु स्पर्धेशिवाय आपल्याला उद्योगधंदा वाढवता पण येणार नाही. आणि म्हणून निकोप स्पर्धा, जात धर्म पंथ भाषा याच्या पलीकडे जाऊन आपण एक उद्योजक म्हणून जर आपण बाजारात उतरलो आणि स्पर्धा केली तर Marathi माणसाच्या धमन्यांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त आणि शिवाजी महाराजांचाच मेंदू असल्यामुळे तो नक्की जग जिंकू शकतो. आणि म्हणून आपण तशा प्रकारे छत्रपती Shivaji Maharaj आंचा हा वारसा आणि वसा पुढे चालवण्यासाठी या तरुण विद्यार्थ्यांना पाठबळ द्या. जेवढ्या शक्य होईल तेवढ्या मुलांना उद्योजक शिबिराला पाठवा आणि त्यांना उद्योगधंदा करण्यासाठी प्रेरित करा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपण नक्की हा व्हिडिओ सबस्क्राईब करा. आपल्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना आणि ज्यांना ज्यांना तुम्हाला उद्योजक म्हणून बनवायचं आहे अशा लोकांपर्यंत हा मेसेज जावा म्हणून हा व्हिडिओ त्वरित आपण पुढे पाठवा. याच्यातच Maharashtra चं भलं आहे. आणखी आपल्याला काही शंका अडचणी असतील तर डेफिनेटली तुम्ही आम्हाला 9860601250 या फोनवरती संपर्क करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. त्या ठिकाणी एखादं चांगलं मंगल कार्यालय, एखादा चांगला हॉल घेऊन आपण सर्वांनी कॉन्ट्रीब्युशनमध्ये मिळून पण असे अनेक कार्यक्रम करता येतील. म्हणजे काही कमर्शियल प्रोग्राम होऊ शकतील, काही फ्रीमध्ये सेमिनार होऊ शकतील, काही आपण कॉन्ट्रीब्युशन करून म्हणजे सामायिक वर्गणी काढून सुद्धा, पण अनेक प्रकारातून ह्या तिन्ही कॅटेगरीमधून आपण सातत्यानं जर ह्या उद्योग शिबिराचा सपाटा लावला तरच हा Maharashtra पुढे जाऊ शकतो असं मला वाटतं. आणि म्हणून आपण ज्या ज्या प्रमाणे शक्य होईल, जिथे जे शक्य होईल अशी उद्योजकता विकास शिबिरं लावली पाहिजेत आणि त्याचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घेतला पाहिजे असं मला वाटतं. जर आपण 10-10, 20-20 लाख लोक नोकरीसाठी रस्त्यावर येत असू तर किमान आपण 10 लाख उद्योजक पुढच्या 10 वर्षामध्ये का घडवू नयेत असा संकल्प घेऊन मी या Maharashtra च्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये दौरा करणार आहे. आणि म्हणून जर आपल्याला असं वाटत असेल की पुढच्या पिढ्यांना भवितव्य मिळावं तर डेफिनेटली खात्रीपूर्वक तुम्ही आमच्या सोबत या. या Maharashtra चं पुन्हा भवितव्य निर्माण करण्यासाठीच आमचा जन्म झालेला आहे. आणि म्हणून जर आपण आमच्या सोबत आलात तर छत्रपती Shivaji Maharaj आंचं स्वराज्य पुन्हा एकदा नव्या दमानं आपण उभा करूया आणि या उद्योजकतेच्या जगामध्ये आपण हा उद्योजकतेचा भगवा झेंडा किंवा हा त्यागाचा किंवा हा श्रीमंतीचा समृद्धीचा झेंडा आकाशामध्ये फडकत ठेवूया आणि छाती फुगून आपण जगाला सांगूया की आजपर्यंत आम्ही नोकऱ्यांच्या मागे पळालो, पण आता याच्या पुढे आम्ही नोकऱ्या करणार नाही, नोकऱ्या मागणार नाही. आजपर्यंत आमचे हात नोकऱ्या देण्यासाठी गेले, परंतु आता आम्ही नोकऱ्या मागणार नाही, तर नोकऱ्या देणारे हात आम्ही निर्माण करू. आणि अशा प्रकारची भूमिका घेऊन आपण सगळ्यांनी आमच्या सोबत यावं. हा Maharashtra नव्याने घडवूया. कुठल्याही प्रकारचं जातीचं, धर्माचं किंवा राजकारण न करता आपल्याला हे काम उभं करायचं आहे. कारण छत्रपती Shivaji Maharaj आंनी जसं सर्व समाज एकत्र करून स्वराज्य उभं केलं तसंच आपल्याला 21व्या शतकात नवीन स्वराज्य उभं करायचं आहे. आपण सगळ्यांनी चला एकत्र येऊया, हातात हात घालूया, आपल्या एकमताने आपण पुढे जाऊया आणि हा Maharashtra समृद्ध करूया. जय हिंद, जय Maharashtra.